मी तुम्हाला जे भा मराठी गौरव भाषा गौरव दिनानिमित्त जो उपक्रम दिला होता तो तुम्ही सर्वांनी केला. तर तुम्ही जे शब्द दिले होते त्याच्यावर वाक्य तयार करायचे होते, ते तुम्हाला वाचून दाखवायचे. वाच बरं तू.
पाऊस. आज आमच्या गावात आपण जगू शकत नाही. वर्ग. आमच्या वर्गात एकूण वीस विद्यार्थी आहे. दहा मुली आणि दहा मुले आहेत. मंदिर. मंदिर आपण मंदिरात देव देवाचं दर्शन करायला जातो. जमीन. जमीन हे पृथ्वीवरचं पाणी शोषून घेते. खेळ. आम खेळ आम्हा.
पाऊस. आमच्या गावात जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पूर येतो. आई. माझी आई खूप छान आहे. तिचा स्वभाव पण छान आहे. लाल. लाल म्हणजे रंग होय. लाल मला लाल लाल रंग मला खूप आवडतो. चटई. माझ्या घरी मी चटईवर झोपते, अभ्यास करते इत्यादी. मित्र. आपले मित्र किंवा मैत्रीण आपल्यासोबत छान वागले वागले पाहिजे. भाजीपाला. आपण बाजारात जातो तेव्हा भाजीपाला घेतो. मराठी. मी मराठी भाषा बोलते. पिशवी. आपण दुकानात किंवा कुठे पण जाताना पिशवी घेऊन जातो. पाणी. पाणी प्यायल्याशिवाय कोणी पण जिवंत नाही राहू राहू शकत. वर्ग. आपण सगळे शाळेत येतो तेव्हा वर्गामध्ये बसतो. मंदिर. पूजापाठ राहिली तेव्हा आपण मंदिरात जातो. जमीन. आपण जमिनीवरच उभे राहतो. खेळ. कुठे पण खेळ राहिला तर आपण खेळायला जातो.
पाऊस. आषाढ महिन्यात जिकडे तिकडे खूप पाऊस येतो. लाल. मला लाल रंगाची फुलं आवडतात. आई. आई माझा गुरु, आई कल्पतरू. चटई. माझ्या घरी मोठी चटई आहे. मित्र. प्रत्येकाशी मित्रता करावी. भाजीपाला. हिरव्या व ताजा भाजीपाला खावे. मराठी. मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस वैशाखला सा असतो. पिशवी. कापडी पिशव्यांचा वापर करावे. पाणी. पि पाण्याचा नासोडा करू नये. वर्ग. आमच्या शाळेत एकूण सात वर्ग आहे. मंदिर. शाळा हे एक विद्याचे मंदिर आहे. जमीन. जमीन खूप मोठी आहे. खेळ. मला कबड्डी खेळ आवडतो. माकड. माझ्या घराकडे खूप माकडं येतात. घर. माझं घर खूप मोठं आहे. खुर्ची. माझ्या घरी दोन खुर्च्या आहे. रस्ता. माझ्या घराजवळ रस्ता खूप मोठा व लांब आहे. पंखे. माझ्या घरी एकूण पाच पंखे आहेत. बादली. माझ्या घरी छोट्या मोठ्या बादल्या आहेत. कागद. मला चित्र काढण्यासाठी कागद हवा होता.
पाऊस. आमच्या गावात पाऊस आला तर खूप चिखल होते. आई. आई मला अभ्यासामध्ये मदत करते. लाल. माझ्याकडे लाल रंगाची वही वही आहे. चटई. आम्ही जेव्हा जेवण करतो तेव्हा चटई टाकतो. मित्र. माझ्या मित्राचे नाव निलेश आहे. भाजीपाला. माझे काका भाजीपाला विकते आणि पैसे कमवते. मराठी. मी आणि माझे मित्र मराठी भाषा बोलतो. पिशवी. माझी आजी पिशवीमध्ये पैसे ठेवते. पाणी. आमच्या गावात पाणी जास्त मिळत नाही.
वर्ग. माझा वर्ग खूप सुंदर आहे, सजावट करून आहे. मंदिर. आमच्या गावाचे मंदिराचे नाव छोटा हनुमान मंदिर आहे. जमीन. माझ्या काकाच्या वावराची जमीन बारा एकर आहे. खेळ. माझी बहीण खेळामध्ये खूप हुशार आहे.
हं, थांब, तू वाच बेटा.
माकड.
पाऊस. काल पाऊस आला. आई. माझ्या आईचे नाव सोनी आहे. लाल. माझी लाल बॅग आहे. चटई. मुलगा चटईवर चटईवर चटई टाकतो. मित्र. माझा मित्र अभ्यास करते. भाजीपाला. माझी आजी भाजीपाला विकते. मराठी. माझी काकू शुद्ध मराठी बोलते. पिशवी. माझी आई दुकानात पिशवी नेते. पाणी. माझ्या घरासमोर टँकर येते, आम्ही पाणी भरतो. वर्ग. माझ्या शाळेत एकूण सात वर्ग आहे. मंदिर. माझी आई रोज मंदिरात जाते. जमीन. आम्ही जमिनीवर राहतो. खेळ. बॅडमिंटन खेळतो. माकड. माकडे झाडावर राहते. घर. आमचं घर बांधत आहे. खुर्ची. आमच्या घरासमोर खुर्ची.